मिरज, सांगली आणि जत सहित अठ्ठावन्न विधानसभेच्या जागेवर आरपीआय आठवले पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणार, प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी महायुतीकडे आरपीआयनं जागांची मागणी केली आहे. सन्मानजनक विधानसभेच्या जागा मिळाल्या तर ठीक, नाहीतर मिरज, सांगली आणि जत सहित अठ्ठावन्न विधानसभेच्या जागेवर Republican Party of India Athawale पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणार आहे, असा इशारा प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी दिलाय. Republican Party of India Athawale गटाच्या पक्षाची सांगली जिल्हा पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक मिरज इथं आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपटराव कांबळे आणि युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेत पद्म कांबळे यांनी या आढावा बैठकीचं नियोजन केले होते. यावेळी जगन्नाथ ठोकळे, सुनील सर्वगौड, संजय कांबळे, नाना वाघमारे, जितेंद्र बनसोडे, राजेंद्र खरात, पोपटराव कांबळे, श्वेतभैया कांबळे, अरविंद कांबळे, अरुण आठवले, सचिन सव्वाखंडे, योगेंद्र कांबळे आणि आरपीआयचे जिल्हा आणि तालुका कार्यकारिणीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. महायुती सरकारनं आरपीआयला सत्तेचे पद दिलं नाही. निवडणुकीच्या राजकारणात तुम्ही तुमचे महत्त्व दाखवत नाही तोपर्यंत मित्रपक्ष तुम्हाला किंमत देत नसतो, असं सांगून राजाभाऊ सरवदे पुढे म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आल्यापासून आरपीआयच्या नेत्यांना डावललं जात आहे. आम्ही काय फक्त मतदान मिळवून देण्यासाठी महायुतीत राहायचं का, असा सवाल उपस्थित करत आरपीआय स्वबळावर निवडणूक लढवणार आहे, असं प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी दिलंय.
आज चालू करू अध्यक्ष, एक मिनिट. आज रविवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी Republican Party of India Sangli शहर जिल्हा याची बैठक जिल्ह्याचे अध्यक्ष राजाभाऊ खरात यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक घेण्यात आली. या बैठकीला सांगली जिल्ह्याचे निरीक्षक तथा महाराष्ट्राचे संघटन सचिव सुनील सरोवर, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्राचे सरचिटणीस जितेंद्र बनसोडे, महाराष्ट्र प्रदेशचे सचिव जगन्नाथ भाऊ ठोकळे आणि महा पश्चिम महाराष्ट्र युवा आघाडीचे उपाध्यक्ष नाना वाघमारे, जिल्हा युवा अध्यक्ष श्वेतपद्म भैया कांबळे, महिला आघाडीच्या अध्यक्षा छाया सरवदे, पोपट कांबळे, उपस्थित सर्व या जिल्ह्यातील दहा तालुक्याचे अध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी, विविध रोजगार आघाडीचे अध्यक्ष या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सदुसष्टावा वर्धापन दिन सातारा या ठिकाणी तीन ऑक्टोबरला आयोजित करण्यात आलेला आहे. त्या नियोजनासाठी ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. वास्तविक आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये होणारं हे जवळजवळ गेल्या दहा वर्षातील दुसरा वर्धापन दिन आहे. हे वर्धापन दिन मोठा व्हावा आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाची आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेली ताकद दिसावी या अनुषंगाने या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या बैठकीमध्ये नियोजनाच्या संदर्भात किंवा त्या वर्धापन दिनाला उपस्थित राहण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे. बांधवांनो, नंतर येणाऱ्या येऊ पाहणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका काय असेल या संदर्भात बी या ठिकाणी उहापोह झालेला आहे. महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ पंचवीस जागा या अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत, एकोणतीस जागा राखीव आहेत आणि या एकूण पंचवीस जागा या अनुसूचित जमातीसाठी राखीव आहेत आणि या सगळ्या जागा रिपब्लिकन पक्षाला मिळाव्या अशा पद्धतीची भूमिका आठवले साहेबांनी मांडलेली आहे. परंतु मागच्या दोन हजार एकोणीसचा अनुभव लक्षात घेता रिपब्लिकन प्रत्येक पक्ष हा स्वबळावर निवडणूक लढवण्याची भाषा करतोय. त्यामुळे रिपब्लिकन पक्ष सुद्धा आपली ताकद दाखवण्यासाठी या निवडणुका लढवण्याची भूमिका या ठिकाणी जाहीर केलेली आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या अठ्ठावन्न जागा असतील किंवा उर्वरित महाराष्ट्रामध्ये ज्या अनुसूचित जातीच्या एकोणतीस जागा आहेत त्या लढवण्यासहित काही जागावर इतर जातीचे उमेदवार जे ओपन समाजाचे आहेत यांनाही उमेदवारी देण्याची भूमिका रिपब्लिकन पक्षाने आजच्या बैठकीमध्ये मांडलेली आहेत. मला खात्री आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमचा मित्रपक्ष असलेला भारतीय जनता पक्ष महायुतीच्या माध्यमातून आमच्याशी पर्यायाने आठवले साहेबांशी चर्चा करून काही जागा सोडण्याचा प्रयत्न करतील, अन्यथा रिपब्लिकन पक्ष आपली भूमिका जाहीर केलेली आहेत. ते स्वबळावर निश्चितच आपली भूमिका स्वबळावर निवडणुकीला उभा राहून या ठिकाणी राज्यातील जनतेला दाखवून देईल हा आशावाद या बैठकीमध्ये आम्ही व्यक्त केलेला आहे.
मिरज जत सहित अठ्ठावन्न ठिकाणी स्वबळावर आरपीआय निवडणूक लढवणार.
नाही, पश्चिम महाराष्ट्राच्या सत्तावीस ऑगस्टच्या बैठकीमध्येच आमच्या पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांनी जाहीर केलेलं आहे की पश्चिम महाराष्ट्राच्या अठ्ठावन्न जागा आम्ही लढवणार. मग त्याच्यामध्ये सांगली आणि जत ओपन आहे. सांगलीमधले म्हणजे ही मिरज रिझर्व्ह आहेत. माझ्या सोलापूरमध्ये दोन रिझर्व्ह आहेत, एक माळशिरस आहे, एक मोहोळ आहेत. बाकीच्या नऊ जागा जवळजवळ जनरल आहेत. पुण्यामध्ये शिवाजीनगर आणि कंटोन्मेंट हे दोन जागा रिझर्व्ह आहेत. पिंपरी चिंचवड हे सुद्धा आरक्षित आहेत. कोल्हापूरमध्ये हातकणंगले आरक्षित आहे. सातारामध्ये फलटण आहे रिझर्व्ह.
या रिझर्व्हच्या जागा आम्ही लढवतोय, परंतु त्याबद्दल ओपनच्या सुद्धा जागा लढवण्याचा निर्णय आमचे सूर्यकांत कांबळे यांनी घेतलेला आहे. त्या निर्णयासोबत राज्य कमिटी राहील.